मित्रांनो, व्हॉट्सअपच्या नवीन अपडेटमध्ये आता तुम्ही तुमची जी चॅट आहे ती हाईड करू शकता आणि तेही कुणाला दिसत नाही अजिबात. आतापर्यंत तुम्ही जी चॅट आहे ती लॉक करू शकत होता फक्त, आणि त्याचं जे सुरुवातीला खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच तिथं लॉक्ड चॅट म्हणून ऑप्शन दिसायचं. त्यामुळं कोणी ना कोणी विचारायचं मग याच्यामध्ये काय आहे, लॉक चॅटमध्ये काय नाही. त्यामुळे कोणी ना कोणी विचारू शकतं की आहे बाबा याच्यामध्ये काहीतरी याचं चॅटिंग आहे जे सिक्रेट आहे त्याला कळून जाईल. पण आता इथून पुढे तुम्हाला तुमचा जर मोबाईल कोणी हातात घेतला तर त्याला कळणार नाही की तुमची एक सिक्रेट चॅट आहे ती देखील आहे याच्यामध्ये, काही देखील समजणार नाही. तुमच्याशिवाय कोणीही तुमची जी चॅटिंग आहे ती वाचू शकणार नाही किंवा पाहू देखील शकणार नाहीये. तर काय आहे ती ट्रिक आणि काय आहे हे नवीन अपडेट, याची सेटिंग कशी करायची ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला चॅटिंगमध्ये यायचं आहे आणि जो पण तुम्हाला कॉन्टॅक्ट सिलेक्ट करायचा आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे चॅटिंग ओपन करायची आहे. चॅटिंग ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं प्रोफाईलमध्ये जायचं आहे. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल चॅट लॉकचं, तर ते बाय डिफॉल्ट ऑफ असेल, ते तुम्हाला ऑन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुमचं जे काही कोड असेल, फिंगरप्रिंट असेल ते करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथं जी चॅट लॉक आहे ती ऑन झालेली आहे. चॅट लॉक ऑन झाली म्हणजे तुमचं जी चॅट आहे ती हाईड झाली असं होत नाही. तुम्ही जर इथं असं स्क्रोल केलं तर लगेच इथं लॉक चॅट दिसेल. याच्यावर जर क्लिक केलं आणि फिंगरप्रिंट लावली तर तुमचं चॅटिंग जी आहे, जी लॉक केलेली चॅट आहे ती तुम्हाला दिसून जाईल. पण तुम्हाला ती जी चॅट आहे तीच हाईड करायची, म्हणजे ही चॅट अजिबात इथं लॉक्ड चॅट म्हणून दिसलीच नाही पाहिजे. असं जर करायचं असेल तर काय करायचं, तर त्यासाठी एक नवीन ट्रिक आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा लॉक चॅटमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं थ्री डॉट दिसतील, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि चॅट लॉक सेटिंगवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथं जी हाईड लॉक चॅट दिसतंय त्याला इनेबल करून घ्यायचं आहे. सिक्रेट कोड ॲड करायचा आहे आता तुम्हाला, म्हणजे क्रिएट करायचा आहे सिक्रेट कोड. तुमच्या हिशोबाने काही सिक्रेट कोड टाका. आता मी इथं normal one two three four five टाकतो, नेक्स्ट करतो. त्याच्यानंतर पुन्हा एकदा कन्फर्म करतो, one two three four five हे करून घेतो आणि त्याच्यानंतर डन करतो. ठीक आहे. आता हे जी तुमची चॅट आहे ती सिक्रेट जी चॅट आहे ती आता लॉक झालेली आहे आणि हाईड देखील झालेली आहे. आता आपण जर बॅक आलो तर इथं तुम्हाला ही जी चॅटिंग आहे ते दिसणार नाही. हे बघा, आता मी खाली स्क्रोल करतो, इथं अजिबात लॉक चॅट म्हणून काहीच येत नाही आहे. तुम्हाला जर ती लॉक चॅट पाहायची असेल, हाईड केलेली जी चॅट आहे ती तुम्हाला पाहायची असेल तर सिम्पली तुम्हाला सर्चमध्ये जायचं आहे आणि तुम्ही जो कोड टाकला होता तो कोड इथं टाकायचा आहे. One two three four five असा मी कोड टाकला होता. त्याच्यानंतर लगेच इथं ऑप्शन आले लॉक्ड चॅट, म्हणजे तो कोड टाकल्यानंतर तुम्हाला इथं लगेच ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमची जी चॅटिंग आहे ते तुम्ही इथं पाहू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुमची जी चॅट आहे, कोणाचीही जी चॅट आहे ती तुम्ही हाईड करू शकता. कोणालाही कळणार नाही की तुम्ही जी चॅट आहे ती हाईड केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जे पण मित्र तुमची चॅटिंग करत आहेत, प्रायव्हेट चॅटिंग करत आहेत, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.